भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. तर नवरात्रीचा दिवस आहे तिसरा आणि मस्त तुम्हाला कर्ड राईस दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर पाऊण वाटी इथं वरीचा तांदूळ घेतले. बरेच जण याला भगर देखील म्हणतात. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं म्हणजे पा त्या भाताला पांढरा शुभ्रपणा येतो. आता अशा पद्धतीने धुवून झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये हे पाणी काढून टाकायचं आणि दुसरं आता हे स्वच्छ पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये दीड वाटी, पाऊण वाटीला दीड वाटी पुरेसं होतं. आता वर चवीनुसार मीठ घालून कुकरला झाकण लावून घेऊ. गॅस लावून घ्यायचा आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या देऊन घ्यायचा आहे. दोन शिट्टीमध्ये छान शिजला जातो. आता हे शिजून तयार आहे आपला राईस. गरमागरम वाफाळत्याला तो ताटामध्ये थोडासा गार करून घ्यायचा आहे. नंतर मग त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. आता हा भात गार झालेला त्याच्यामध्ये आता तडका देऊन घेऊ. एक मिरची, अर्धा चमचा जिरं आणि थोडे शेंगदाणे आपण घालायचे आहे त्याच्यामध्ये. छान तडक्यामध्ये आता याला तडका बसलेला आहे. आता हा तडका भातावरती ओतून घेऊ. आणि भातसुद्धा आता गार झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी घालायचे आहे डाळिंबाचे दाणे आणि आता एक वाटी दही घालून घेऊ. चांगल्या हाताने त्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तर चमच्याने जर आपण मिक्स करायला गेलो तर होत नाही, म्हणून हातानेच त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त इथं मनाला थंडावा देणारा, तृप्ती देणारा आणि इथं कर्ड राईस तयार आहे थंडगार. तो आता डिशमध्ये काढून घेऊ. आणि तीच वडे, तीच शाबूच्या खिचडी खाऊन जर कंटाळलं असेल तर कर्ड राईस करून बघा मस्त. आणि तो रेसिपी कशी वाटली तेही सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.